नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आज वेली बघा म्हैस. मग पहिल्या चिकाच्या म्हणलं वड्या करावं, त्या लेकरं बाळ खातेली म्हणून वड्या करते बघा. आज काय आपलं सोमवार आहे तर आपल्याला काय खायचं नाही म्हणा. सगळ्यांनी भाऊजींनी सकट आज सोमवार धरलाय बघा. सगळ्यांनी आज सोमवार धरले तर या म्हणलं वड्या करून काय मस्त दोन दिवस राहते त्या, उद्या खाय येते ल्या. म्हणून म्हणलं वड्या करावं त्या. हो का एवढ्या झाल्या त्या या हो का. आणि हे इकडे वेलदोडं टाकायचं लक्षात नाही, हे असंच राहिले बघा एक गाणं. आणि हे कापाय लागले, जसं वापरलं तसं जसं वापरलं तसं कापून घ्यायचं. आमच्या इथं एक महादेव आहे बघा, जायचं म्हणतोय बघा, जायचं होतंय कुणाला, आता काम मुलकाचं आहे, नेलं तर खरं माग तर लागायचं आपलं काम. देवाला जा वाटतं व महादेवाला सरावणात. आता लोक लांब लांब पर्यंत जाते ती, जर सोमवारी एका महादेवाला जाते ती. आमच्या हाय जवळ जर सोमवारी म्हणते इथल्या तर महादेवाला जाऊ आपण, लांबच्या राहू द्या. आलं त्यांच्या मनी नेतेलं नाही तर राहिलं मग काय करायचं. म्हशीचं ही आप सकाळपासून चालू आहे, ताई अजून बाहेर तीच बघते जनावराचं. फराळाचं केलंय ह्यात, अजून करायचंय फराळाचं बी. ह्या अशा वड्या कापून घेतल्या बघा, जमते त्या का नाही त्या कमेंट मध्ये सांगा. त्याच्यावर पाणी ठेवलंय त्यातच म्हणलं आता हे करून घ्या हवा, कारण बनत नाही पुन्हा बी व खायला. आता एक म्हैस याय झाली ती कायची म्हणते ती. भाऊजी म्हटलं करा वड्या बिड्या, थोडा खरूज केलाय बघा ह्या बघुऱ्यात, गुडा खाती वड्या खरूज खाल्ला आता. अशा वड्या चालू आहे ते. अजून दोन गाणं होत्या, थोडा चिक राहिलाय आता, एक दोनच होते मागून गाणं. आता याला तेल लावावं लागतंय की ताटाला. तर ती कशा येते ना तशा आपल्या काय करायचं असं शिकवलं ते आमच्या आत्यानं. अजून एकदा मागच्या वेळेस पण एक म्हैस पिलती, त्यावेळेस पण मी दाखवलं तुम्हाला वड्या करताना कशा वड्या चालू आहेत आमच्या करायला. त्यावेळेस चुलीवर केलत्या, आता चुलीवर ताई शाबू ही बाहेर करत होती मगाशी, म्हणून म्हणलं तर इथं शिगडी होऊन जाते. त्या पाणी उकळलं का ह्याला काय शिजायचं का काय, वाफूवर शिजून निघते त्या वड्या. ह्यात थोडंसं साधं दूध मिसळलंय बघा, म्हणजे जे नासत नाही का नाही रेग्युलर दूध, म्हणजे मऊ होते त्या वड्या, म्हणून थोडं काय चिकात साधं दूध मिसळलंय. आणि जास्तीत जास्त का नाही जसं दूध मुरल ते वड्या मुरतेल्या. आता आज केल्या का नाही संध्याकाळपर्यंत उद्या सकाळपर्यंत छान लागते त्या वड्या खायला मुरल तशा. हे पाणी सुटलेलं असतं का नाही साखरेचं, हे ती आटून घेते त्या वड्या बसून घेते त्या. दूध वतते आता ह्यात. तरी थोडं किटलीवर ह्यांनी देऊन आलं बायडा काकूच्या तिकडं.
सफाई बसवावं लागतं हे ताट बरोबर आतमध्ये बसतंय. ते काढाय सुद्धा उलताण्यावर उचलून काढावं लागतं या ताट. साखर टाकते आता आधी. गुडा तांब्यावरून पाणी आणते का? हे झाकून ठेवते तर वापरतंय त्यावर चांगलं. हे थोडं बारीक करून घेतलं ते बघा. हात तुझा अगोदर हा झालं. आता एकच गाणा होतोय बापू, झालं संपलं. जेवढा डबा गच भरतोय मला वाटत होतं तेवढं बरोबर होतंय बघा. ही वड्या ह्यात मिसळ्या लागल त्याची येलायची पर राहू दे म्हणलं आता ही वेगळं सेपरेट तसंच राहून द्यावा बा. कपडे बिपडे धुवून आज समजा येरवाळी काम केलंय. देवाला नेतेली नेतेली म्हणलं बापूजी आमचं लय मोठं बोललं. म्हणलं आपल्याला काय बुलट जमत नाही, पण मा तुला बिन पूजाला बी नेतो गाडीवर. बरं म्हणलं नेतो म्हणते तर जाऊया म्हणलं, आणला तेवढं घेऊन जाऊया म्हणलं. आंघोळ केल्या केल्या कशाचं काय आणि कशाचं काय गेलं झालं फराळाचं का खाऊन गेलं लगेच असं मसरं सोडून घेऊन लगेच त्यांना लागते सकाळ सकाळ भुके म्हणून तरी घातलं होतं फराळाचं उश भिजू घालाय उशीर झाला जरा, तरी घातलं होतं का खाल्लं गेलं तरी जाऊस तर बारा वाजले त्यांना. पोरं आली शाळेतनं. आज श्रावण सोमवार, आज सकाळची शाळा आहे पोरासनी. पोरं आली शाळेत आज जाऊन. चालेल चल अगं कुठे जाय त्या वड्या खाची बिची तिथं मांजर बी लय हाय इथं. वड्या गुडी जाय त्या तिथं बसली या राखा नेऊन आमच्या वड्याला. गुडा आणखी पाणी बाई. चालू आहे बघा असं. आज काय स्वयंपाक नाही, सकाळी डब्याला पोरासनी केलता शिरा आणि आता हे केलं म्हणजे सकाळी दूध पिऊन गेली डब्याला शिरा दिलता, एक डबावर उरलाय पोराने शिराच खाल्ला. आता काय शाबू हे खरूज केलेला वड्या काय हेच खाणार. आणते का नाही? किती टाइम लावलास पाणी आणायला? आ
दोन हात धुत होती दोन्ही बिन.
दोन्ही पण तोंड बिन हात बी धुत होतीस वी. देते तू पाणी. बसा खावा. मांजर आलं तुझ्या वड्या नेला ग. मग मी मांजराला हाणून लावलं तुझ्या वड्या ठेवल्या इथे. काय लेकरासनी अजून बरंच वाटत नाही. सर्दी गेली पण ते खोकलं मागं लागले तर त्यांच्या. काय करायचं?
या सगळीजण वड्या खायला, कारण आज ना काही येऊ, आज सोमवार आहे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. पण उद्याच्याला या सगळीजण वड्या खायला. खरूज काय उद्याच्या पण दुधाचा होतोय लईतलं ह्या म्हशीचा ना दोन तीन दिवस खरूज होतो. आमची मोठी म्हैस आहे, म्हैस आहे का एकदम, तिचा आठ दिवस खरूज होतो बघा. आठ दिवस खरूज खाता खाता किकतोय माणूस, डेअरीला दूधच जात नाही, आठ दिवस घरीच खायचं. आता ह्या म्हशीचा नाही लई दिवस होत, पण ह्या म्हशीचा लईत लई दोन तीन दिवस होतो का लगेचच मग दूध नासत नाही. चा करून बघतो आम्ही, दूध नाही नासलं का मग लगे डेअरीला घालतो आम्ही. रात्री मुलकाचा उशीर झाला म्हैस यायला, रात्री दीड वाजल्यापासून, म्हणजे रात्री झोपतानापासूनच तिची अपघात होती, उठाबशा करत होती. तरी एक दीड वाजल्या बघा. तिचं पुन्हा ताईला आमच्या उठली, पिया मी आली उठून तर म्हणली जा झोप जातो, म्हैस विली होती. काय झालं म्हणली रेडी झाली रेडी. ताईनं पुन्हा वैरण ही वैरण मी टाकली, पुन्हा ताईनं रेडी उठून उभा राहा बारकी. आता वासरं सगळ्यांना माहिती आहे ती उठ येली का एक दोन तासात उठते ती. तिनं पाजलं रेडी, पुन्हा वागरत बांधली, दाव काढून घेतलं होतं मी होता वागरत बांधली, भाऊजीने दोघांनी पाजली, पुन्हा वागरत बांधली जणू. पुन्हा सकाळी उठल्यावर त्याचा उगा निघा, सकाळी उठल्यापासून तिकडंच शांत झालं, त्या म्हशीला धुवायचं, तेल लावायचं, कमरेवनं गरम गरम पाणी वतायचं. पेंड काय सकाळी खाल्ली नाही, आता घोगऱ्या शिजू घालायचं, पाणी ठेवलंय चुलीवर आता शाबू करून बाजरी शिजू घालायची. बाजरी शिजू घातली का कंबर भरून येते म्हणते ती. आठ दिवस एक आठ दिवस नाही चांगली लेंदी चालतो बाजरी. आणली सरकी पेंड बी आणली त्यांनी, खपरी पेंड बी हाय आता घरात, ती चारायची. मस्त रासनी कसं चारल्याशिवाय नाही बघा, आपण त्यांना चारलं तर दूध देते ते आपल्याला. काय झालं? आणि आमच्या गुडाच बघा म्हाताऱ्या माणसावर पाय दुखते, तर पाच मिनिटं सुद्धा ती मांडी घालून बसत नाही, लगे पाय एक पसरून बसती. पाय दुखतो कशानं कोणा, आताच म्हातारी झाली होय. हा नाही म्हातारी, पाय कशी पाय पसरते, तुझा पाय दुखतो का? तेवढंच नाजूक बोलणार, तेवढी नाजूक क्रिया करणार, लय आगावाया. आणू बी गेली आता खरूज बिरूज खाऊन बसलंय बाहेर खेळतोय. ताईने शेंगदाणं ऊन जरा पडलं म्हणून वाळू घातलं होतं, जरा शासामल्या जायच्या त्या वादाडीमुळे ना, भाजाय घेतलं होतं फरायला, निम वाजलं ना, निम वाळू घातलं ते. पुरीनं शर्टाचे वाटा केला आणि त्या वाट्यात शेंगदाणं भरलं, पळाली दान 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 गेलं इकडून होईसर इकडून होईसर सांग समजा वाट्यावर शेंगदाण्याचं हातरून केलं पुरीनं. तर सगळ्यांना श्रावण सोमवार, श्रावण प्रारंभ म्हणजे श्रावण चालू झालाय, सगळ्यांना त्याच्या शुभेच्छा. आज सगळ्यांचा सोमवार असेल, सगळेजण महादेवाचं दर्शन घेतलं असेल. आम्हाला बघू घडलं तर घेऊ, नाही तर देवाऱ्याच्या महादेवाचं घेतलं, आपला घरातला महादेव आहे नवरोबा, त्यांचं दर्शन घेतलं. चला बाय.